हाय भाऊ बहिण, गेलतो बघा दवाखान्यात सकाळी. कोण गोळ्या औषध दिलं ते या. आता औषध पिवलं, गोळ्या खाल्ल्या, पण काय नाही फरक पडला बघा. कोणी जेवाय जेवल्यावर गोळ्या खायची तर हे जेवल्यावर नाही, जेवायच्या आधी खायची. मग कशी खाल्ली म्या. बघा, हे दोन जेवल्यावर असं सांगितलं खायला जेवल्यावर आणि जेवायच्या आधी. आणि या औषध एक एक टोपण प्यायचं संध्याकाळी झोपताना. हे औषधच आता पिवलं, पण काय खोकला काय राहिला भाऊ बहिणीनं. खोकला ना अंग दुखतंय लय आणि ताप एक एक वाढतोय. सकाळ सकाळचा येत ना ताप, संध्याकाळी असं येतोय ताप, लय तापतोय भाऊ बहिणींनो. काय करू काय नको झालं बाबा मला. नाक दुखतंय. मग आता माणसाल काय खोटं बोलतोय, बहाणा करतोय, असं काय नाही भावा बहिणीनं. जे आहे ते रनमध्ये आता झालंच. तुम्हाला मी सत्य घटना सांगतोय, माझ्याबरोबर झालंय ती. भावा बहिणीनं झोपूची येते गोळ्या गो गोळ्या खाऊन. बघा ताप बघा वाढायला लागला ताप आता. चार सहा सात वाजता का नाही ताप लय बघा येतोय, वाढतोय लगेच. का भावा बहीण काल मग रात्री झोपच नाही, नुसता खोकून खोकून जीव चालला होता. काय काय करू काय नको, मला काय रस्ते काय नव्हतं कळत. तर भावा बहिणींनो, आई आईच्या छातीची बी मग हे नस नसते वय आईची आईच्या का नाही छातीची ती काढली या पट्टी काढली पट्टी. डॉक्टर म्हणलं तुमच्या आईच्या छातीचं ठोकं वाटतं ठोकं. आता भाऊ बोललो आता हे जर आता माझा माझा जे जास्त व्हायला लागलं या, मग आता हेच का माझं बघू मी भाऊ बहिणींनो, मला काय कळणार नाही बघा. काय तर इतके लय रागावली या. रागून तवा का काय तवा होणार आहे फायदा भावा बहिणींनो? जे होतं ते होणारच आहे, सांगून होतंय काही? आता मला बसलाय माझा घसा बसलाय घसा, तर मला बोलायला नाही बोलायला भाऊ बहिणींनो. आता बघू आणल्या गोळ्या औषध त्याच्या बघू नीट झाल्यावर. भाऊ बहीण खोकला आला का नाही काय दुखतं या ही दुख दुखतंय का नाही बा भाऊ बहिणींनो? सांगतो सुद्धा नाही बघा, लय दुखतंय लय. तर गोळ्या संध्याकाळी जेव जेव जेवल्या आता खायच्या. चला मग भाऊ बहिणींनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.